सुद्धा घेण्यात आलं.
वो चुने हुए जनप्रतिनिधियों से नहीं मिलने मिल पा रहा है क्योंकि उनके पास जवाब नहीं है. बहुत सारे सवाल, तथ्यों के साथ सवाल हमने उठाए हैं. वोट की कैसे हेराफेरी हो रही है, चोरी हो रही है, डकैती हो रही है और भारतीय जनता पार्टी के निर्देश अनुसार काम हो रहा है, उस पर हम सवाल उठा रहे हैं. इलेक्शन कमीशन उससे भाग रही है. हम कोई चोर हैं, हम कोई ऐसी बातें कर रहे हैं जो देश के खिलाफ है. देश हित में हमने बात रखी है और ये जवाब दे, दे ही उनकी बनती है, पर वो जवाब देने से बच रहे हैं.
तर आपण या मोर्चा संदर्भातल्या अपडेट सगळ्या सध्या बघतोय. लाईव्ह दृश्य ही सध्याची आहेत. अनेक खरं तर महिला सुद्धा यामध्ये सहभागी झालेल्या होत्या, मात्र
के साथ मिलकर के चुनाव को मैनिपुलेट करती है और जब पर्दा उठने लगा है तो पर्दादारी कर रहे हैं. कुछ नहीं पता किसी हम भी गुफा में लेके जाएंगे, तानाशाह को मजा आ रहा होगा. दिल में जगह नहीं है, मन, मन में मैल है, नहीं तो जगह की कोई कमी नहीं है.
तर ही दृश्य आपण बघू शकतो, ही लाईव्ह दृश्य आहेत. अनेक खरं तर महिला आंदोलनकर्त्या सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या होत्या आणि त्यापैकीच एकाची ही तब्येत खालावल्याचं आपण बघू शकतोय. खरं तर मघापासूनच हा जो मोर्चामध्ये जो आंदोलनकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला होता, महिलांची सुद्धा प्रमुख उपस्थिती होती आणि त्यामध्येच ही दृश्य आपण बघतोय, थेट लाईव्ह दृश्य आहेत. एका महिला आंदोलनकर्त्याची ही तब्येत खालावल्याचं आपण बघू शकतोय.
पार्लियामेंट सीट नहीं ले जाएंगे.
निवडणूक आयोगाविरोधात जोरदार घोषणाबाजी प्रत्येकाकडून या ठिकाणी केली जात होती. अनेक खरं तर कार्यकर्त्यांना, आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यातही घेतलाय. हा मोर्चा अडवण्यात आला आणि त्यानंतर पोलिसांनी समजावण्याचा प्रयत्न केला. मोठ्या संख्येनं अनेक खासदारांसमवेत कार्यकर्ते आहेत ते सुद्धा जमलेले होते आणि ही दृश्य आपण बघतोय. एक महिला आंदोलनकर्ती आपल्याला दिसतेय जिची तब्येत सध्या खालावलेली आहे. अनेक जण तिच्या समवेत आहेत आणि तिला सावरण्याचा प्रयत्न सुद्धा त्यांच्याकडून केला जातोय. मोर्चा अडवल्यानं प्रत्येकानं खरं तर सरकारवर टीका केलेली होती. राहुल गांधी यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आलेली होती. आम्हाला निवडणूक आयोगासोबत चर्चा करायची आहे, आमच्या ज्या मागण्या होत्या, जे आरोप केलेले होते त्या संदर्भात आमचं बोलणं निवडणूक आयोगासोबत करून द्यावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केल्याचं आपण बघू शकतोय. स्वतः राहुल गांधी सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ज्या महिला आंदोलनकर्त्याची तब्येत खालावलेली होती तिला सावरण्याचा, तिची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी स्वतः राहुल गांधी हे त्या ठिकाणी पोहोचल्याचं आपण बघू शकतोय. तर राहुल गांधी यांच्या समवेत अनेक जे आंदोलनकर्ते आहेत ते या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते आणि त्यानंतर एका महिला आंदोलनकर्तीची ही जी तब्येत आहे ती खालावली, तिला भोवळ आलेली आहे आणि त्यानंतर राहुल गांधी यांच्याकडून तिची विचारपूस केली जाते.
आगे वाली में होगी सर। सर आर एम एल pass में ही है, देर में देर में यहाँ लगाएंगे पहुंच जाएंगे सर। वो साय से भागे।
ही सध्याची लाईव्ह दृश्य आपण बघतोय. मोर्चा सुरू झालेला होता आणि त्यानंतर हा मोर्चा पोलिसांनी अडवला आणि त्यानंतर अनेक ज्या महिला आंदोलनकर्त्या होत्या त्या सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं आपण बघितलेलं आहे. जोरदार घोषणाबाजी त्यांच्याकडून दिली जात होती आणि त्या दरम्यान एक महिला आंदोलनकर्त्या आहेत, त्यांची तब्येत खालावली, त्यांना भोवळ आल्याचं सध्या समजतंय आणि त्यानंतर राहुल गांधी या स्वतः तिची विचारपूस करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यानंतर अधिक उपचारासाठी तिला सध्या दवाखान्यात सुद्धा नेण्यात आल्याचं आपण बघू शकतोय. ही लाईव्ह दृश्य आहे. दिल्लीमध्ये इंडिया आघाडीचं आंदोलन आणि अनेक महिला यामध्ये जमलेल्या आहेत, अनेक आंदोलनकर्ते एकवटलेले आहेत. पोलिसांकडून हा मोर्चा अडवण्याचा प्रयत्न केला गेला. ही दृश्य आपण बघतोय, ज्या महिला आंदोलनकर्तीची तब्येत खालावलेली होती तिची चौकशी राहुल गांधी यांच्याकडून केली जाते, तिला पाणी दिलं जात आहे. खरं तर आपण बघितलेलं होतं मोठ्या संख्येनं महिला सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या होत्या. राहुल गांधी यांच्या नेतृत्वात या मोर्चाला सुरुवात झाली आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी अनेक ज्या महिला सुद्धा रस्त्यावर उतरलेल्या होत्या त्यापैकीच एका आंदोलनकर्तीची ही तब्येत बिघडली, तिला भोवळ आल्याचं समजतंय आणि तिचीच तब्येतीची विचारपूस राहुल गांधी यांनी केली आणि अधिक उपचारासाठी तिला दवाखान्यात दाखल करण्यात आलंय.
सर क्या कहेंगे सर, जिस तरह से डिटेन किया गया आप लोग प्रोटेस्ट कर रहे
देखिए, डेमोक्रेटिक गवर्नमेंट तो है नहीं, कोई लोकतांत्रिक तरीके से होने वाले प्रदर्शन को भी नहीं होने दे रही।
हैं और सर तीस लोगों का क्या परमिशन दी गई है?
एस I R रद्द करने की मांग है, लगातार हाउस में उठा जा रहा है और फिर करते हैं।
ठीक है मैम। मैम मैम जिस तरह से मैम जिस तरह से आप लोग प्रोटेस्ट कर रहे थे, आ,
Shame, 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 shame.
क्या कहेंगे मैम डिटेन करके पी एस पुलिस स्टेशन,
हम शा, हम शांतता मार्ग से ही हमारी लड़ाई जारी रहेगी.
तो अब आगे किस तरह से मैम करेंगे, क्या परमिशन?
महात्मा गांधी जी को आदर्श मानते हैं, उसी तरह हम आगे लड़ाई करते रहेंगे.
मैम क्या तीस लोगों को परमिशन दी गई है?
आपण बघितलं हे दृश्य आहेत इंडिया आघाडीच्या आंदोलनाची ही सध्याची लाईव्ह दृश्य आहेत. निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत हा मोर्चा सध्या निघणार आहे, धडकणार आहेत. ज्या मागण्या आहेत, ज्या जे आरोप केलेले होते राहुल गांधी यांनी त्या संदर्भातलं जे निवेदन आहे ते सादर केलं जाईल निवडणूक आयोगाकडे. मात्र त्याआधीच हा जो मोर्चा अडवण्यात आल्याचं आपण बघू शकतोय. सध्याची सुद्धा परिस्थिती आपण बघतोय, पोलिसांचा सुद्धा मोठा फौजफाटा तैनात आहेत आणि त्यांच्याकडून या आंदोलकांना अडवलं जात आहे.
के सुरेश के सुरेश के सुरेश
राहुल गांधी यांनी निवडणुकीमध्ये मतचोरी झाल्याचा आरोप केलेला होता. प्रेझेंटेशन त्यांनी सादर केलेलं होतं, पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्याद्वारे अनेक पुरावे सुद्धा त्यांनी सादर केलेले होते. त्यानंतर इंडिया आघाडी आक्रमक झाली. प्रत्येक जो आंदोलनकर्ता आहे तो राहुल गांधी यांच्या या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं आपण बघू शकतोय.
या अभी अरेस्ट कर दिया. हम ये स्टेशन के पार्लियामेंट स्टेशन के पुलिस स्टेशन के आएगा. वो पुलिस को क्या बोला मतलब हमको मालूम नहीं है. डिटेन के अभी अभी रिलीज करो और आज रात को एक ये रात को ये पुलिस स्टेशन में डिटेन के लिए हमको मालूम नहीं.
तीस लोगों को बुलाया इलेक्शन कमीशन ने, तो क्या आप लोग जाओगे?
हाँ, क्या कहेंगे सर?
तीस लोग, तीस लोग अच्छा नहीं है. हम सारा लोग के three hundred M Ps wants to go to Election Commission office and also we have to tell the Election Commission what is going in S I R in uh, Bihar and Karnataka, Maharashtra uh, uh, assembly election, what has uh, happened. We have to we have to tell the Election Commission all the we have uh, all the three hundred, three hundred, three hundred, three hundred India bloc M Ps right to meet the Election Commission. It is our right. Police, uh, uh, it is every M P has to right to meet Election Commission, tell the truth. But the Election Commission only shortlisted three hundred, three hundred M Ps only, uh, three, thirty M Ps only shortlisted. That is uh, highly objectionable.
तर ही नुकतीच प्रतिक्रिया आपल्याला आपण ऐकलेली आहे. तीस खासदारांना खरं तर भेटीची परवानगी देण्यात आलेली होती, मात्र नुकतीच मिळालेल्या प्रतिक्रियेनुसार त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हा तीनशेही खासदारांना निवडणूक आयोगासमोर जायचं आहे आणि आमच्या मागण्या मांडायच्या आहेत, असं नुकतंच ही प्रतिक्रिया आपण ऐकल्याचं बघू शकतोय. दिल्लीमध्ये ही जी थेट लाईव्ह दृश्य आपण बघतोय, राहुल गांधी यांनी सुद्धा केंद्र सरकारवर टीका केल्याचं आपण बघू शकतोय. केंद्र सरकार घाबरलंय अशी टीका प्रियांका गांधी यांनी सुद्धा केलेली होती. मोर्चामध्ये अनेक जे आंदोलनकर्ते आहेत ते सहभागी झालेले आहेत, तर तीनशे खासदार यांचा सुद्धा समावेश दिसतोय. अनेक मागण्या त्यांच्याकडून केल्या जात आहेत. निवडणूक आयोगाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली जाते. अनेक जे आंदोलनकर्ते आहेत खासदारांना पोलिसांनी ताब्यातही घेतलेलं आहे आणि त्यानंतर केंद्र सरकारवर त्यांनी टीका सुद्धा केलेल्याचं आपण बघू शकतोय. ही दृश्य आपण बघतोय, लाईव्ह दृश्यही आहेत. निवडणूक आयोगाच्या कार्यालयाबाहेर ह्या पोलिसांचा बंदोबस्त तैनात आहे. या मोर्चामधली दृश्य बघायला बघायला गेलं तर आता अनेक जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. खरं तर हा मोर्चा अडवण्यात आलेला होता. त्यानंतर खासदार प्रियांका गांधी यांच्या समवेत जे आंदोलनकर्ते होते त्यांनी रस्त्यावर ठिय्या मांडलेला होता. आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतलेला होता. आणि त्यानंतर प्रियांका गांधी यांच्या समवेत ज्या महिला होत्या किंवा आंदोलनकर्ते होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय अशी माहिती सध्या समोर येते. आणि निवडणूक आयोगाच्या कार्यालयाबाहेरची ही सुद्धा दृश्य
अलाउड नहीं होता है, तो उस हिसाब से हमें उनको क्या कोई पार्टिकुलर जगह आप लोगों ने सजेस्ट किया था प्रोटेस्ट के लिए?
अपने प्रोटेस्ट के लिए तो जंतर मंतर ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ने सजेस्ट किया हुआ है.
वहाँ ये लोग जाने को तैयार नहीं थे.
नहीं, ये वो अभी ये लोग तैयार नहीं थे.
इलेक्शन कमीशन जाएगी डेलीगेशन मिलने के लिए? इसका परमिशन
वो ये लोग अगर अभी भी डिसाइड करेंगे तो भी, हम उनको फैसिलिटेट करेंगे.
आप लोग इलेक्शन कमीशन पर पुलिस व्यवस्था है, पुलिस व्यवस्था है,
हाँ, प्रॉपर प्रॉपर अरेंजमेंट ई सी आई पे भी है.
कोई इन्फॉर्मेशन दी गई है आप लोगों को?
नहीं, अभी तक नहीं, अभी वर्क कर रहे हैं उस पर और फर्दर.
ये जगह अब खाली हो चुका है.
हाँ, ये तो आप देख सकते हैं.
दीपक पुरोहित, हाँ दीपक पुरोहित,
दोन दृश्य आपण बघतोय, आंदोलनाची ही दोन दृश्य आहेत. सध्याची काय परिस्थिती आहे त्याचीही दृश्य पहिली आणि ज्या ठिकाणी दुसरी दृश्य आपण बघू शकतोय, खासदार प्रियांका गांधी यांच्या समवेत आंदोलन करते आहेत, त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय, त्यांना घेऊन ते जात आहेत. त्यांनी खरं तर प्रियांका गांधी यांच्या समवेत आंदोलन करते होते, त्यांनी ठिय्या मांडलेला होता, रस्त्यावर ते बसून होते आणि त्यानंतर त्यांनाही ताब्यात घेण्यात आल्याचं आपण बघू शकतोय.
ले गए और वो हम एग्जैक्ट काउंट अभी कर रहे हैं कि कितने एमपीज हैं.
राहुल गांधी, प्रियंका गांधी, अखिलेश यादव,
हाँ, काफ़ी है.
क्या क्या इस रूट की परमिशन थी प्रोटेस्ट को लेकर?
नहीं, परमिशन नहीं, हमें इंटीमेशन थी और परमिशन रूट मार्च का दिल्ली में अलाउड नहीं होता है, तो उस हिसाब से हमें उनको
क्या कोई पार्टिकुलर जगह आप लोगों ने सजेस्ट किया था प्रोटेस्ट के लिए?
अपने प्रोटेस्ट के लिए तो जंतर मंतर ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ने सजेस्ट किया हुआ है.
वहाँ ये लोग जाने को तैयार नहीं थे.
नहीं, ये वो अभी ये लोग तैयार नहीं थे.
इलेक्शन कमीशन जाएगी डेलीगेशन मिलने के लिए? इसका परमिशन
वो ये लोग अगर अभी भी डिसाइड करेंगे तो भी, हम उनको फैसिलिटेट करेंगे.
आप लोग इलेक्शन कमीशन पर पुलिस व्यवस्था है,
हाँ, प्रॉपर प्रॉपर अरेंजमेंट.
तर पोलिसांकडून सुद्धा आपण आता नुकतीच ही प्रतिक्रिया ऐकली. आम्ही खरं तर समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतर सुद्धा जे आंदोलनकर्ते होते, खासदार होते, ते ऐकत नव्हते आणि त्यामुळे त्यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे, अशी प्रतिक्रिया नुकतीच पोलिसांकडून सुद्धा प्राप्त झाल्याचं बघायला मिळतं. संसद भवनाच्या परिसरातून या मोर्चाला सुरुवात झाली, त्यानंतर हळूहळू जे खासदार आहेत, आंदोलनकर्ते आहेत, ते इंडिया आघाडीच्या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं आणि त्यानंतर अनेक जे कार्यकर्ते होते, आंदोलनकर्ते होते, ते रस्त्यावर ठिय्या मांडून होते. खासदार प्रियांका गांधी यांच्या समवेत आंदोलन करते होते, त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, अशी माहिती सध्या समोर येते आहे. आक्रमक पवित्रा प्रत्येक आंदोलनकर्त्याकडून घेतला जातोय. जोरदार घोषणाबाजी सुद्धा सुरू होती. सोबतच प्रियांका गांधी यांनी सुद्धा केंद्र सरकारवर टीका केलेली होती. आम्ही शांततेनं खरं तर हा मोर्चा काढणार होतो, मात्र पोलिसांनी आमचा मोर्चा अडवला. आम्हाला निवडणूक आयोगाकडे जाऊन आमच्या मागण्या मांडायच्या आहेत, आमचे आम्हाला चर्चा करायची आहे, असं प्रत्येक खासदाराचं म्हणणं होतं. मात्र त्याआधीच हा मोर्चा अडवण्यात आल्याचं आपण बघू शकतोय.